मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वन विभागामध्ये कोयंबटूर या ठिकाणी अजून एक नवीन पदभरती आलेली आहे. या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ही ऑफिशियल जाहिरात तुम्ही इथं बघू शकता. या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यामध्ये टोटल जर म्हटलं तर वेगवेगळ्या 4 जागांसाठी ही पदभरती असणार आहे मित्रांनो. यामध्ये 10वी पास अर्ज करू शकता, 12वी पास, पदवी पास अर्ज करू शकता मित्रांनो. 10वी पास साठी तुम्हाला MTS नावाचं पद असणार आहे मित्रांनो. या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. संपूर्ण जाहिरात आणि त्यासोबत या जाहिरातीसाठी म्हणजेच या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याविषयी संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन केलेली आहे, जी की तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर इथं रिक्वायरमेंटचा ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार. अदरवाईज इथून देखील तुम्ही बघू शकता ही ऑनलाईन जी जाहिरात इथं आलेली आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथं लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. इथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी हे पेज असणार आहे. तर बघा, सर्वप्रथम ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे रिक्वायरमेंटचा ऑप्शन आहे, इथे क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता आणि इथंच वरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायला लिंक दिली आहे किंवा इथे तुम्ही क्लिक करून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता. तर बघा, सर्वप्रथम जाहिरात डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथून कोणताही PDF download करू शकता, जे की ऑलरेडी मी इथं डाउनलोड करून घेतलेला आहे. ही संपूर्ण जाहिरात असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारच्या ऑलरेडी खूप जाहिराती येत असतात, बहुतेक विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचत नाही आणि याच्यासाठी कॉम्पिटिशन अगदी कमी असतं, कारण याच्यासाठी जागा कमी असतात आणि फॉर्म देखील कमी येतं आणि काही विद्यार्थ्यांनी या पदभरतींची माहिती देखील भेटत नाही आणि काही विद्यार्थ्यांनी ज्यांनी पण अर्ज भरलेला असतं त्यांचं कमी गुणांमध्ये तिथं सिलेक्शन होऊन जातं. तर आजपासून आपण आपल्या चॅनलवरती जेवढ्या पण महत्त्वाच्या जाहिराती असतील त्या सर्व जाहिरातींविषयी चर्चा या चॅनलवरती करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. तर चला आता जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये बघा, आपल्याला अशा प्रकारची स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय दिलेली मित्रांनो, 30/11/2024 रात्रीचं तुम्ही 11 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पहिलं पद असणार आहे MTS. ठीक आहे, MTS या पदासाठी स्टार्टिंग पेमेंट असणार आहे तुमचा 18,000, हे बेसिक पेमेंट आहे मित्रांनो. यामध्ये इतर महागाई भत्ते, इतर देय भत्ते असतात, यांचा देखील समावेश असतो, कारण गव्हर्नमेंट नोकरी असणार आहे, परमनंट स्वरूपामध्ये तुम्हाला ही नोकरी भेटणार आहे. तर त्याच्यासाठी जर विचार केला तर आपलं जे स्टार्टिंग पेमेंट आहे 25,000च्या आसपास जाणार आहे मित्रांनो, आणि त्यासोबत हे पेमेंट तुमचं जाणार आहे 70 ते 80 हजारापर्यंत. ठीक आहे, हे तुमचं MTS या पदासाठी पेमेंट असणार आहे मित्रांनो. यामध्ये कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याच्याविषयी माहिती तुम्हाला इथं दिली आहे. टोटल जर म्हटलं तर 8 जागा आहे, यातील जर म्हटलं तर ओपनच्या 5 जागा आहे, SC साठी 2 जागा, ST साठी 1 जागा, अशा प्रकारच्या एकूण 8 जागा इथं उपलब्ध आहेत. पुढे जर म्हटलं तर या पदासाठी आपल्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय इथं पाहिजे त्याच्याविषयी माहिती दिली आहे.
तर सर्व 10वी पास उमेदवार याच्यासाठी अर्ज करू शकतात. वयाची अट जर म्हटलं तर आपलं वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे 30/11/2024 पासून आणि आपलं वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 27 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. यामध्ये जेवढे पण मागासवर्गीय म्हणजेच SC ST कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इथं आरक्षणानुसार 3 आणि 5 वर्षाची सूट देखील असणार आहे. त्याच्याविषयी पुढे आपण माहिती बघणारच आहोत आणि त्यासोबत ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याविषयी देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यानंतर पुढील पद असणार आहे बघा आपल्याला इथं क्लर्कचं पद असणार आहे. क्लर्क या पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला 19,900 एवढं बेसिक पेमेंट असणार आहे. यामध्ये इतर महागाई भत्ते, इतर देय भत्त्यांचा समावेश असतो, म्हणजेच तुमचं स्टार्टिंग पेमेंट 27,000च्या आसपास इथं असणार आहे मित्रांनो. आणि हे पेमेंट तुम्हाला आरामशीर 90 ते 1 लाखापर्यंत जाणार आहे मित्रांनो. याच्यासाठी एकच जागा आहे, ओपन मधून ती जागा असणार आहे. सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी इथं अर्ज करू शकतात. ही पद असणार आहे 12वी पास वरती, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा टेक्निशियनचं पद असणार आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर 21,700 बेसिक पेमेंट आहे, म्हणजे स्टार्टिंग पेमेंट तुमचं 31 ते 32,000 पर्यंत असणार आहे मित्रांनो. ओपनसाठी एक जागा आहे आणि EWS साठी 2 जागा उपलब्ध आहेत, तर टोटल 3 जागा आहेत. याच्यासाठी जर म्हटलं तर 12वी पास असणं, उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे सायन्स सोबत आणि 60 मार्क तुम्हाला असणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. आणि त्यासोबत वयाची अट जर म्हटलं तर वरील दोन्हीसाठी 18 ते 27 आणि खालील याच्यासाठी 18 ते 30 वर्ष इथं ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे आपल्याला टेक्निकल असिस्टंट हे पद आहे मित्रांनो, TA ज्याला आपण बोलतो. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला फील्ड आणि लॅब मधलं काम असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी 4 जागा आहे. याच्यासाठी स्टार्टिंग पेमेंट तुमचा आरामशीर 35,000 पेक्षा जास्त असणार आहे मित्रांनो. याच्यासाठी टोटल 4 जागा आहे. ओपनसाठी 1 जागा, EWS साठी 2 जागा, SC साठी 1 जागा. याच्यासाठी कोणत्याही प्रकारची डिग्री तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो, ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर पुढे अजून एज्युकेशनल क्वालिफिकेशन मध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे या जाहिरातीमध्ये, ती तुम्ही वाचून घ्या आणि त्यानंतरच अर्ज भरा. जसे की क्लर्क या पदासाठी तुम्हाला टायपिंग देखील असणं गरजेचं असणार आहे. बाकी जे MTS पद आहे त्याच्यासाठी फक्त 10वी पास असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. याच्यासाठी संपूर्ण जाहिरात वाचा आणि त्यानंतर अर्ज भरायला सुरुवात करा. तशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तर चला पुढे बघा, डिटेलमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघा खाली आपल्याला शैक्षणिक पात्रतेविषयी आता डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जसं की या पहिल्या पदासाठी फक्त 10वी पास असणं गरजेचं असणार आहे. तुमच्याकडे काय अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल, परंतु अनुभव नसेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे क्लर्कचं पद आहे, याच्यासाठी 12वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. सोबत तुमचं इथं एखादं टायपिंग झालेलं असणं गरजेचं असणार आहे. यामध्ये इंग्लिश 30 झालं असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. हिंदी आणि मराठी जर म्हटलं, मराठी नव्हे तर फक्त हिंदीचा ऑप्शन आहे. हिंदी जर म्हटलं तर 25 25 30 किंवा 25 जरी तुमचं स्पीड असेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता हिंदीमध्ये. ठीक आहे. आणि ही जर म्हटलं तर ही सेंट्रल लेवलची भरती असणार आहे मित्रांनो. ऑल इंडियामधून अर्ज तुम्ही कुठूनही भरू शकता. महाराष्ट्राचे विद्यार्थी याच्यासाठी अर्ज करू शकता, कोणत्या प्रकारची अडचण नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला जे टेक्निशियनचं पद आहे याच्यासाठी सांगितल्याप्रमाणे 12वी पास उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे 60 गुणांसोबत. त्यानंतर पुढील बघा 3 नंबरचं जे पद आहे सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथं 12वी उत्तीर्ण सायन्स सोबतच आणि 60% असणं गरजेचं असणार आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याकडे बॅचलर डिग्री असणं गरजेचं असणार आहे. कोणती पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि याच्यामध्ये असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. याच्यामध्ये वेगवेगळ्या पदवी दिल्यात ज्या तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे. आपल्याला अशा प्रकारची एज्युकेशनल क्वालिफिकेशन डिटेलमध्ये माहिती दिली आहे त्याच्याविषयी. आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथे बघा आता वयामध्ये ज्यांना पण इथं सूट आहे त्याच्याविषयी माहिती दिली, जसे की SC ST यांच्यासाठी 5 वर्षाची सूट आहे. ठीक आहे. मल्टीटास्किंग म्हणजेच आपल्याला MTS या पदासाठी. ठीक आहे. आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार किती सूट आहे याच्याविषयी खाली माहिती दिली आहे. खाली जर म्हटलं तर आपल्याला जे क्लर्कचं पद होतं याच्यासाठी कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती सूट आहे याच्याविषयी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे, जी की तुम्ही इथं बघून घेऊ शकता. त्यानंतर पुढे आपल्याला जे Technician म्हणजे TEचं पद होतं त्याच्यासाठी काय काय सूट आहे याच्याविषयी माहिती खाली तुम्हाला दिलेली आहे, जी तुम्ही इथं वाचून घेऊ शकता. पुढे आपल्याला लास्टला जे 4 नंबरचं पद आहे मित्रांनो, ठीक आहे, Technical Assistant, याच्यासाठी आपल्याला SC ST यांच्यासाठी किती सूट आहे ऑदर आणि त्यासोबत आपल्याला आरक्षणानुसार किती सूट आहे याच्याविषयी खाली माहिती दिलेली आहे, ती तुम्ही इथं बघून घेऊ शकता. त्यानंतर बघा फीस किती असणार आहे, एक्झाम फी किती असणार आहे, प्रोसेसिंग फी आणि टोटल फी किती असणार आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी याच्याविषयी माहिती तुम्हाला इथं खाली दिलेली आहे. तर बघा MTS या पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला ओपन OBC साठी जर म्हटलं तर 500 रुपये फीज असणार आहे. त्यानंतर खाली जर म्हटलं तर महिला आणि त्यासोबत SC ST category, त्यासोबत एक्स सर्व्हिसमॅन हे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 250 रुपये फीज असणार आहे. आणि जे दिव्यांग वगैरे उमेदवार असणार आहे तर त्यांच्यासाठी कोणत्या प्रकारची फी इथं नसणार आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला क्लर्कचं पद आहे. क्लर्क या पदासाठी टोटल जर म्हटलं तर ओपन म्हणजेच खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये फीज असणार आहे. महिला त्यासोबत SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी 500 रुपये फीज लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर दिव्यांगांसाठी कोणत्याही याच्यासाठी फी नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर Technician जे पद आहे त्याच्यासाठी 1000 रुपये फीज असणार आहे ओपनसाठी आणि त्यासोबत महिलांसाठी SC ST त्यासोबत एक्स सर्व्हिसमॅनसाठी 500 रुपये फीज असणार आहे, दिव्यांगांसाठी फीज नसणार आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला जे टेक्निकल असिस्टंट पद आहे याच्यासाठी टोटल खुला प्रवर्गासाठी 1500 फीज असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी SC ST महिलांसाठी एक्स सर्व्हिसमॅनसाठी 750 रुपये फीज इथं लागणार आहे मित्रांनो. दिव्यांगांसाठी याच्यासाठी देखील कोणत्या प्रकारची फी लागणार नाही.
तर अशा प्रकारची फी विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथं देऊन घेतलेली आहे. पुढे बघा आपल्याला जाहिरातीमध्ये काय काय अजून माहिती दिलेली आहे याच्याविषयी बघूया आणि त्यानंतर लगेच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. याच्यासाठी आपल्याला काय डॉक्युमेंट ID प्रूफसाठी कोणकोणते चालतील याच्याविषयी माहिती दिली आहे. पुढे आपल्याला एक्झामचं स्वरूप दिलेलं आहे मित्रांनो. आता प्रत्येक पदासाठी एक्झामचं स्वरूप काय असणार आहे याच्याविषयी माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे मित्रांनो. यामध्ये 1/4 म्हणजेच 0.25 निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी असणार आहे मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला बघा इंग्लिशसाठी 25 प्रश्न विचारले जातील 25 गुणांसाठी, त्यानंतर रिझनिंगसाठी 25 प्रश्न विचारले जातील 25 गुणांसाठी, त्यानंतर यामध्ये आपल्याला पुढे दिलेले अंकगणितासाठी तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातील 25 गुणांसाठी. पुढे जर म्हटलं तर आपल्याला GK GS साठी 25 प्रश्न विचारले जातील 25 गुणांसाठी. अशा प्रकारचे टोटल 100 प्रश्न विचारले जातील. 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 90 मिनिटाचा कालावधी असेल आणि हे 100 प्रश्न 100 गुणांसाठी तुम्हाला विचारले जातील. प्रत्येक एक प्रश्न बरोबर आला की तुम्हाला 1 मार्क दिला जाणार आहे मित्रांनो. एक प्रश्न चुकला तर 1/4 या प्रमाणामध्ये तुमची जे मार्क आहे निगेटिव्ह देखील होणार आहे मित्रांनो. चुकला तर तुमचे 0.25 मार्क इथं मायनस होतील, म्हणजेच एक प्रश्न बरोबर आला तर तुम्हाला 1 गुण मिळेल आणि जर 4 प्रश्न चुकले तर 1 गुण तुमचा कट होईल. 1/4 या रेशोमध्ये आपली निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. पुढे जर म्हटलं तर बघा हे फक्त MTS चं सांगितलं मित्रांनो. MTS या पदासाठी हा अभ्यासक्रम असणार आहे आणि अशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे. पुढे जर म्हटलं तर जे आपल्याला क्लर्कचं पद आहे मित्रांनो, क्लर्क या पदासाठी जर म्हटलं तर प्रत्येक आपल्याला जे दिलेले आहेत हे जे सब्जेक्ट दिले त्यामध्ये इंग्लिश लँग्वेजवरती 25 प्रश्न विचारले जातील, रिझनिंगसाठी 25 प्रश्न. आता प्रत्येक प्रश्न इथे 2 गुणांसाठी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि टायमिंग तुम्हाला खूपच कमी असणार आहे, 90 मिनिटाचा टायमिंग असणार आहे. टोटल तुम्हाला 90 मिनिटं नव्हे तर 60 मिनिटाचा म्हणजे 1 तासाचा कालावधी असणार आहे. टोटल जर म्हटलं तर तुम्हाला टोटल एकूण 100 प्रश्न विचारले जातील. हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी फक्त 60 मिनिटाचा कालावधी तुम्हाला दिला जाईल मित्रांनो. या 60 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवावे लागणार आहेत आणि प्रत्येक एक प्रश्न 2 गुणांसाठी इथं विचारला जाईल. आणि निगेटिव्ह मार्किंग जर म्हटलं तर 0.50% एवढी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजेच 1/4 एवढीच निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. म्हणजेच एक प्रश्न बरोबर आला तर 2 मार्क तुमचे इथे होणार आणि एक प्रश्न चुकला तर तुमचा 0.50 एवढे मार्क कमी होणार. म्हणजेच टोटल 4 प्रश्न चुकले तर तुमचे 2 मार्क इथं कमी होतील आणि एक प्रश्न बरोबर आला तर तुमचे 2 मार्क इथं प्लस होतील. ठीक आहे, ही निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. बाकी जर म्हटलं तर अभ्यासक्रम हा सारखाच असणार आहे, फक्त लेवल थोडी अप राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर Technician याच्यासाठी 20-20 प्रश्न असणार आहेत मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला एक सब्जेक्ट अजून इथं वाढलेला आहे, बाकी सारखंच असणार आहे, कोणत्या प्रकारची इथं वेगळी प्रक्रिया नाहीये. 5 सब्जेक्ट आहे, त्याच्यासाठी 20-20 प्रश्न विचारले जातील.
टायमिंग तुम्हाला डायरेक्टली इथं जर म्हटलं तर 3 तासाचा दिलेला आहे मित्रांनो. टोटल 100 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जातील मित्रांनो. ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर लेवल काय असणार आहे, 12वीची लेवल असणार आहे अभ्यासक्रमाची. इथे वरती आपल्याला लेवल असणार आहे 10वी किंवा पदवीची. ठीक आहे. त्यानंतर अशाच प्रकारे तुम्हाला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, यासाठी हे देखील लक्षात ठेवा. याच्यासाठी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग थोडी जास्त बघण्यासाठी भेटलेली आहे. एक मार्क बरोबर आला तर एक प्रश्न बरोबर आला तर 1 मार्क तुम्हाला भेटणार आणि एक प्रश्न चुकला तर 1/3 या रेशोमध्ये तुमचे मार्क निगेटिव्ह देखील होणार आहेत. तर अशा प्रकारे या पदाचा अभ्यासक्रम दिलेला आहे जो की तुम्ही इथं बघू शकता. पुढे जर म्हटलं तर TA म्हणजेच टेक्निकल असिस्टंट या पदासाठी देखील हाच रेशो असणार आहे, 1/3 निगेटिव्ह मार्किंग, एक प्रश्नासाठी 1 गुण आणि 180 मिनिटाचा टायमिंग, टोटल 100 प्रश्न 100 गुणांसाठी हा रेशो असणार आहे. तुम्ही ही जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या. आणि याच्यासाठी अभ्यासक्रमानुसार जरी विचार केला तर आपण ह्या ज्या जाहिराती असतात यामध्ये 10, 12 किंवा 20, 50 पदे असतात, यांच्यासाठी अर्ज देखील खूपच कमी आलेले बघण्यासाठी भेटत असतात. पुढे जर म्हटलं तर प्रत्येक पदानुसार आता अभ्यासक्रम दिलेला आहे. यामध्ये GK GS मध्ये काय काय विचारलं जाईल, त्यासोबत गणित बुद्धिमत्तामध्ये काय काय विचारलं जाईल, इंग्लिशमध्ये काय विचारलं जाईल, याच्याविषयी जे टॉपिक आहेत ते टॉपिक देखील आपल्याला खाली दिलेले आहेत मित्रांनो. प्रत्येक पदानुसार हे तुम्ही बघून घ्या, तुमच्या पदानुसार तुम्हाला काय सिलेबस दिलाय, कोणकोणते महत्त्वाचे टॉपिक दिलेत, कोणकोणते टॉपिक आपल्याला अभ्यासायचे आहेत, याच्याविषयी संपूर्ण माहिती खाली दिलेली आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आपल्याला या पदांविषयी संपूर्ण माहिती या PDF मध्ये, या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. परमानंट स्वरूपामध्ये गव्हर्नमेंट जॉब असणार आहे, त्याच्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही देखील या पदासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुढे जे पण प्लॅनिंग आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. एक्झाम कधी होणार आहे, जानेवारी 2025 मध्ये आपली एक्झाम होणार आहे मित्रांनो, याच्याविषयी खाली माहिती दिली आहे. 8 तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे 30/11/2024 आणि आपली एक्झाम लगेच जानेवारी 2025 याच्यामध्ये होणार आहे. आणि जास्तीत जास्त जर झालं तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल अशा प्रकारचं देखील इथं सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणजे एक्झामसाठी जर म्हटलं तर तुमच्याकडे 2 महिन्याचा कालावधी असणार आहे मित्रांनो आणि फायनल रिझल्ट मार्च 2025 मध्ये लागून जाणार आहे मित्रांनो. याच्याविषयी खाली तुम्हाला वेळापत्रक दिलेलं आहे जे की तुम्ही इथं वाचू शकता. बाकी जर म्हटलं तर आपल्याला खाली हे सर्व आपल्याला नंतरची प्रोसेस आहे, कास्ट सर्टिफिकेट वगैरे याच्याविषयी खाली माहिती दिलेली आहे. तर काय अडचण नाही, आता डायरेक्टली ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही जाहिरात तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी किंवा वेबसाईटला भेट देण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय ऑफिशियल वेबसाईटची, तिथून सर्व काही तुम्ही मिळवू शकता. ठीक आहे, तर चला आता तुम्हाला जर म्हटलं तर बघा पुढे आता आपल्याला काय करायचंय, यानुसार जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर नोट्ससाठी देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर टाकून देतोय. नोट्स आपल्या मराठीमध्ये असणार आहेत मित्रांनो. तर नोट्स जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर भेटून जाईल, त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा की या पदासाठी आम्हाला नोट्स पाहिजे, तुम्हाला नोट्स देखील उपलब्ध करून दिले जातील मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आता पुढे जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्ही डायरेक्टली इथून क्लिक करून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता किंवा इथे देखील लिंक उपलब्ध करून दिले PDF मध्ये.
कुठे नाही तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता मित्रांनो. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी ही वेबसाईटची लिंक आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथं साइन अपचं ऑप्शन आहे, साइन अप वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन अप वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही सूचना वगैरे दिलेल्या असतील त्या तुम्हाला ॲक्सेप्ट वरती क्लिक करावं लागणार आहे, त्यानंतर तुम्ही अर्ज भरू शकता. तर बघा, सिंपल प्रोसेस आहे अर्ज भरण्याची. ही सर्व माहिती तुम्हाला 10वीच्या मार्कशीटवरती जशी माहिती आहे तशीच माहिती इथे टाकायची आहे. इथे आपल्याला पूर्ण नाव टाकायचं आहे, त्यानंतर खाली मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, ईमेल ID टाकायचा, तोच ईमेल ID confirm करायचा आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे अशा प्रकारचं येईल. आता OTP send केलं जाईल तुमच्या मोबाईल नंबरवरती. तो OTP तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय OTPचं ऑप्शन आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्व प्रक्रिया तुमच्या समोर करून घेता येईल, जेणेकरून तुम्हाला हा अर्ज भरता येईल मित्रांनो. आणि अशा प्रकारचे जे पण अर्ज येत असतात, गव्हर्नमेंट जॉब असतो, परंतु याच्यासाठी अर्जांची संख्या देखील कमी येत असते, कारण पदे कमी असतात, जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचत नाही, त्यामुळे आपल्याला यासाठी जे अर्ज आहेत ते देखील कमी आलेले बघण्यासाठी भेटतात. तर बघा, OTP इथं व्हेरीफाय झालेला आहे मित्रांनो, सक्सेसफुल. ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती क्लिक करतो. तर ओकेवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली अशा प्रकारचा आता पेज ओपन होऊन येईल. इथे आता तुम्हाला रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी इथं कॅलेंडरवरती क्लिक करायचं आहे. जी पण जन्मतारीख असेल ती तुम्ही तुमची जन्मतारीख इथं सिलेक्ट करून घेणार. तर बघा, आता जी पण जन्मतारीख मी टाकली होती रजिस्टर करते वेळेस ती जन्मतारीख टाकतो. सर्वप्रथम इथं आपल्याला जे पण वर्ष असेल ते वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर महिना आणि दिवस या प्रमाणामध्ये आणि मोबाईल नंबर टाकून इथं साइन इन मी करून घेतो. तर बघा, साइन इन वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं लॉग इन होऊन तुमच्याकडे पेज ओपन होऊन येणार आहे. इथे तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म दिसेल, इथून तुम्ही लॉग आउट होऊ शकता. इथं हा आपल्याला मेनू दिलेला आहे. तर सिंपल प्रोसेस आहे. इथे जर म्हटलं तर बघा, आपल्याला सर्वप्रथम पद निवडायचं आहे, त्यानंतर आपली इन्फॉर्मेशन द्यायची, पर्सनल इन्फॉर्मेशन, त्यानंतर काही आपली एज्युकेशनल इन्फॉर्मेशन द्यायची, काही डॉक्युमेंट, फोटो, सिग्नेचर वगैरे अपलोड करायचे आणि त्यानंतर पेमेंट करून प्रिंट घ्यायची आहे. एवढीच प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. तर बघा, सर्वप्रथम जर म्हटलं तर इथे आपल्याला पद निवडण्यासाठी ऑप्शन आहे. तर पद कोणतं तुम्हाला निवडायचं आहे ते पद तुम्ही इथे निवडू शकता. जसं की मी MTS इथे निवडतो. त्यानंतर इथे बघा आपल्याला काय विचारलेलं आहे, इथे बघा आपण यासाठी पात्र आहात का, ठीक आहे. तर पात्र आहात की नाही आपण येस नो इथं सिलेक्ट करणार, ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये. तर हे झाल्यानंतर आपल्याला इथं नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची माहिती तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. तर बघा, इथे आपलं संपूर्ण नाव दिसेल, जन्मतारीख दिसेल, इथं वडिलांचं नाव टाकायचंय, त्यानंतर इथं आईचं नाव टाकायचंय, जनरल मेल फिमेल तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय, त्यानंतर इथं आपला इंडियन ऑलरेडी असणार आहे, त्यानंतर इथे ॲड्रेस टाकायचा आहे, इथे सध्याचा राहण्याचा पत्ता टाकायचा आहे आणि इथं कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता टाकायचा आहे.
यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अशा प्रकारचा ॲड्रेस भरायचा आहे. आता गावामध्ये राहत असाल तर तुम्ही इथं कोणताही नंबर इथे ॲड करू शकता. त्यानंतर तुमचं गावाचं नाव, त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव आणि पिनकोड या स्वरूपामध्ये तुमचा सध्याचा राहण्याचा पत्ता इथे टाकायचा आहे, कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता इथे टाकायचा आहे. दोन्ही ॲड्रेस सारखेच असेल तर फक्त इथेच ॲड्रेस भरायचा आहे आणि इथे टिक लावायचे. इकडे जो ॲड्रेस टाकलेला असतो तो ऑटोमॅटिकली इथं कॉपी पेस्ट होऊन येईल. त्यानंतर खाली यायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे अशा प्रकारचं ऑप्शन येऊन जाईल. इथे आता तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, तुमची कॅटेगरी कोणती आहे. तर आता जर म्हटलं तर एवढ्याच पदांसाठी तिथं जागा होत्या, खुला प्रवर्ग SC ST या पदासाठी MTS मध्ये जागा होत्या. जर तुमची अदर कॅटेगरी असेल OBC EWS वगैरे तर तुम्ही UR category इथं सिलेक्ट करू शकता, म्हणजेच ओपन मधून अर्ज भरू शकता आणि या पदासाठी तुम्ही इथं फॉर्म भरू शकता, काही अडचण नाही. पुढे डिसेबिलिटी टाईप आहे का नाही असं विचारलंय तर असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथं वयामध्ये सूट पाहिजे आहे का, पाहिजे असेल तर येस करायचं, अदरवाईज नो वरती क्लिक करायचं. आता वयामध्ये ST कॅटेगरीला सूट आहे, त्यानंतर पुढे यामध्ये तुमचं काय असेल तर ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. तर ते तुम्ही इथं येस नो इथं सिलेक्ट करू शकता मित्रांनो, काही अडचण नाही, ठीक आहे. अशा प्रकारे ही माहिती तुम्ही भरू शकता. जर फी मध्ये तुम्हाला सूट पाहिजे असेल तुम्ही माहिती दिली आणि इथं जर म्हटलं तर वयामध्ये सूट पाहिजे असेल कॅटेगरीनुसार तर त्याच्याविषयी माहिती तुम्ही इथं देऊ शकता, ठीक आहे. अदरवाईज नसेल पाहिजे कशामध्ये तर डायरेक्टली इथं नो वरती क्लिक करायचं, इथं नो वरती क्लिक करायचं आणि त्यानंतर नेक्स्ट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पुढील पेज आपल्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. तर बघा आता आपल्याला इथं दहावीची माहिती द्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर दहावीची माहिती देऊन तुम्ही पुढे फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. इथे तुम्ही पास केव्हा झाला त्याचं वर्ष टाकायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर इथं बोर्डाचं नाव टाकायचं, कोणत्या बोर्डातून तुम्ही पास केलं. त्यानंतर सब्जेक्ट तुमचा कोणता होता तर तुम्ही इथं आपले सब्जेक्ट टाकू शकता दहावीचे. त्यानंतर पर्सेंटेज किती होते ते पर्सेंटेज तुम्ही इथं टाकणार, ठीक आहे. अशा स्वरूपामध्ये जेवढे पण पर्सेंटेज होते ते. त्यानंतर इथं बघा एक्झाम पासवर्ड इथं आपल्याला पुन्हा वर्ष निवडण्याचं ऑप्शन आहे. तर बघा जे पण वर्ष असेल ते तुम्ही इथं निवडून घेणार. तर इथं वर्ष आहे तर म्हणजे इथं वर्ष टाकण्याची गरज नाही, ओनली पास टाईप करा, काय अडचण नाही, ठीक आहे. या स्वरूपामध्ये तुम्ही ही माहिती देऊ शकता. त्यानंतर सब्जेक्ट कोणकोणते होते ते तुम्ही अशा प्रकारे इथे तुमचे जे पण दहावीचे सब्जेक्ट होते, ठीक आहे, हे सब्जेक्ट तुम्ही अशा प्रकारे इथे टाकू शकता, ठीक आहे. त्यानंतर अशा प्रकारचे मराठी, हिंदी, त्यानंतर इंग्लिश, ठीक आहे, जे पण सब्जेक्ट असतील ते तुम्ही इथं सब्जेक्ट तुम्ही दहावीचे एंटर करणार. तर हे सर्व टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली विचारले तुम्ही कुठं आता सध्याला कामाला आहात का, यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट नाही तर इतर कोणत्या सेक्टरमध्ये तर असेल तर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय वगैरे तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करून नेक्स्ट वरती तुम्ही क्लिक करणार, ठीक आहे. ही माहिती अशा प्रकारची भरायची. आता बघा फक्त डॉक्युमेंट अपलोड करायचे, पेमेंट करायचं आणि त्यानंतर तुमचा अर्ज इथं भरून झालेला आहे, ठीक आहे. तर डॉक्युमेंट जर म्हटलं तर पासपोर्ट साईज तुम्ही फोटो इथं अपलोड करू शकता, त्याची साईज 500 KB पर्यंत पाहिजे, 500 KBच्या आत पाहिजे. त्यानंतर सिग्नेचर तुम्हाला इथं अपलोड करायचे. त्यानंतर दहावीचं मार्कशीट तुम्ही इथं अपलोड करू शकता किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करू शकता. त्यानंतर इथं कम्युनिटी कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचे, इथे चूज फाईलचं ऑप्शन आहे, इथे तुम्ही क्लिक करून हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून नेक्स्ट वरती क्लिक करणार. तर पटकन मी हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घेतो.
तर बघा, सर्व डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्ही जेव्हा नेक्स्ट वरती क्लिक करता, तुमचा जो फॉर्म आहे पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे इथं दिसून येईल. पदाचं नाव आणि इतर संपूर्ण माहिती जी पण तुम्ही इथं भरलेली असेल ती माहिती तुम्हाला अशा प्रकारची इथं दिसून येणार आहे. तुम्ही ही माहिती एकदा व्हेरीफाय करून घ्यायची बरोबर आहे की नाही, आणि बरोबर असेल तर I accept वरती क्लिक करून इथं सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि सबमिट वरती क्लिक केल्यानंतर आता फक्त आपल्याला पेमेंट करायचं आहे, बाकी सर्व माहिती इथं आपली भरून झालेली आहे. तर बघा, या पदासाठी अर्ज केलेला आहे, याच्यासाठी टोटल पेमेंट किती असणार आहे याच्याविषयी माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. तर त्याच्यानुसार तुम्ही इथं पेमेंट करणार आणि पेमेंट केल्यानंतर बघा तुम्हाला पेमेंट करण्यासाठी अशा प्रकारचे ऑप्शन येऊन जातील. पेमेंट करून तुम्ही फक्त तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंट इथं सेव्ह करून घेणार. तर एवढीच प्रक्रिया असणार आहे या पदासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्टेप बाय स्टेप जाहिरातीविषयी माहिती दिली, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याच्याविषयी देखील तुम्हाला माहिती देऊन घेतलेली मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या तुम्हाला सर्व जॉब विषयी माहिती पाहिजे असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते ती लाईक क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.